Kolhapur जिल्ह्यातील महिला बचत गटांचं काम उल्लेखनीय आहे. बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या गृहोपयोगी वस्तू आणि उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी Kolhapur जिल्हा परिषदेच्या प्रांगणात आजपासून महिला बचत गटांच्या वतीनं मिनी सरस प्रदर्शन सुरू झालंय. या प्रदर्शनात 124 स्टॉल्स असून नागरिकांचा या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळतोय. जिल्ह्यातील महिला बचत गटांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देण्यासाठी Kolhapur जिल्हा परिषदेच्या प्रांगणात मिनी सरस प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी नामदार मुश्रीफ यांनी Kolhapur जिल्ह्यातील महिला बचत गटांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलं. सुमारे 26,000पेक्षा अधिक महिला बचत गटांकडून निर्माण होणाऱ्या गृहोपयोगी वस्तू आणि उत्पादनांना बाजारपेठ मिळावी आणि त्यातून महिलांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी हे प्रदर्शन उपयुक्त ठरेल, असं नामदार मुश्रीफ म्हणाले. तसंच प्रामाणिकपणे कर्ज फेडण्याची क्षमता असल्यानं सर्वच वित्तीय संस्थांनी महिला बचत गटांना कर्ज द्यावं, असं आवाहन मुश्रीफ यांनी केलं. 10 जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. दर दिवशी महिलांना किमान 1.5 ते 2 लाख रुपयांची कमाई होईल, असा विश्वास प्रकल्प अधिकारी सुषमा देसाई यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.